मराठा विद्याप्रसारक समाजाचे जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज सातपूर येथे संस्थेचे आद्य संस्थापक कर्मवीर गणपतदादा मोरे यांची जयंती साजरी करण्यात आली. विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य प्रमोद कांगुने सर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. इयत्ता 10वी अ ची विद्यार्थिनी कोमल राऊत हिने गणपत दादा मोरे यांच्या सामाजिक कार्याविषयी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक विनीत पवार यांनी कर्मवीर गणपतदादा मोरे यांनी संस्थेच्या स्थापनेपासून विकास कामात केलेले मोलाचे योगदान, त्याचबरोबर पदरमोड करून उदोजी मराठा बोर्डिंगची केलेली जपणूक, बहुजनांच्या शिक्षण व सामाजिक विकासासाठी दिलेल्या योगदाना विविध घटनांद्वारे विद्यार्थ्यांपुढे मांडले. या प्रसंगी व्यासपीठावर मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सेवक संचालक चंद्रजीत शिंदे, उपप्राचार्य रंजना घंगाळे, पर्यवेक्षक विष्णू राजोळे, अनिता पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरती साळवे हिने केले. कावेरी इंगळे हिने आभार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पर्यवेक्षक शिक्षक विनीत पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाज संस्थेचे सेवक संचालक आदरणीय श्री आबा शिंदे, श्रीमती गंगाळे मॅडम, श्रीमती श्री राजोळे सर, विद्यार्थी मित्रांनो व माझे सहकारी बंधू भगिनींनो, आताच आपण मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेमध्ये यांनी स्थापन करण्यापासूनची महत्त्वाची भूमिका बजावली असे कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण प्रतिमेचं पूजन केलं, त्यांना विनम्र असं अभिवादन केलं. आताच आपल्या समोर आपल्या विद्यार्थिनीने, आपल्या शाळेच्या विद्यार्थिनी तिचं मनोगत त्यांच्याविषयी व्यक्त केलं. अगदी थोडक्यामध्ये कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या कार्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. फक्त दोन प्रसंग मी या ठिकाणी सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अगदी सार्थ अभिमानाने नेहमी म्हणतो, मराठा विद्या प्रसारक समाज संस्था या समाज संस्थेचे आपण कर्मचारी आहोत, आपण विद्यार्थी आहोत. तुम्ही ज्यावेळेस शिक्षण संपून जातात आणि नोकरीला लागतात, ते असंख्य माजी विद्यार्थीही म्हणतात, आमची अशी ही संस्था, एवढी मोठी संस्था, इतकी गुणवत्तापूर्ण चालणारी ही शिक्षण संस्था. परंतु ही शिक्षण संस्था ज्यांनी स्थापन केले त्या स्थापनकर्त्यांमध्ये संस्थापकांपैकी एक असलेले कर्मवीर गणपतदादा मोरे, सत्यशोधक चळवळीचे जनक असलेले गणपतदादा मोरे, राजश्री शाहू महाराजांच्या विचारावरती चालणारे.
समाजासाठी, बहुजन समाजासाठी काहीतरी कार्य करावं या प्रामाणिक हेतूने हे लोक प्रेरित झाले होते. आणि राजश्री शाहू महाराजांनी दाखवलेला जो राजमार्ग होता त्या राजमार्गावरती हे व्यक्ती चालत होते. शिक्षणाचं महत्व फार जास्तीचं होतं हे त्या लोकांना त्यावेळेस कळालं होतं. आपल्या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेची स्थापना 1914 मध्ये झाली आणि साधारणतः एक वर्षापूर्वीचा आधीचा कालखंड किंवा 2 वर्षापूर्वीचा आधीचा कालखंड, त्यावेळेस मराठा परिषदा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, राज्यामध्ये होत होत्या आणि राजश्री शाहू महाराज त्याला राजश्रय देत होते. शिक्षणाचं महत्व कळावं यासाठी सामाजिक कार्यकर्ते काम करत होते, ज्यामध्ये कर्मवीर रावसाहेब थोरात जे या संस्थेचे संस्थापक आहेत, त्याचबरोबर गणपतदादा मोरे यांचं कार्य चालू होतं. अशीच परिषद धुळे येथे झाली आणि त्यानंतर मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेची खऱ्या अर्थाने मोड रवण्याच्या निमित्ताने nashik जिल्ह्यामध्ये 1913 मध्ये मराठा वसतिगृहाची, उदोजी मराठा वसतिगृहाची स्थापन करण्याची हालचाल सुरू झाली. वसतिगृह सुरू करावं अशी कल्पना पुढे आली आणि कर्मवीर रावसाहेब थोरातांच्या खांद्याला खांदा लावून कर्मवीर गणपतदादा मोरे यांनी त्या वसतिगृह स्थापनेमागची आपली भूमिका, आपलं जे योगदान असेल ते खंबीरपणे दिलं आणि वसतिगृहाची तिथे मुहूर्तमेढ लोळली गेली आणि 2014ला अधिकृतपणे उदोजी मराठा बोर्डिंगची स्थापना झाली, मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेची स्थापना झाली. त्यावेळचा कालखंड अत्यंत वाईट कालखंड होता. बहुजन समाजाकडे खरं तर पैशाची कमतरता होती आणि महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षणाची कमी होती. बहुजनांमध्ये 18 पगड जाती येतात मित्रांनो, 1-2 जातीचं त्या ठिकाणी काही महत्व नाही. या बहुजनांच्या विद्यार्थ्यांसाठी, बहुजनांसाठी शिक्षण हीच महत्वाची गोष्ट आहे आणि शिक्षण घेणं हे गरजेचं आहे. त्यामध्ये चांगल्या संस्था उभ्या राहणं गरजेचं आहे. त्या विद्यार्थ्यांना फुकट मोफतचं शिक्षण कसं मिळेल हे बघितलं जाणं गरजेचं आहे. कारण की अत्यंत हलाखीची परिस्थिती असताना शिक्षण घेण्यासाठी nashik सारख्या ठिकाणी व्यवस्था नसायची आणि विशिष्ट समाजाचा पगडा त्या ठिकाणी होता. तर अशा लोकांसाठी आपल्याला काय करता येईल, तर मग आपल्या उदोजी मराठा बोर्डिंगची स्थापना झाली. काही बोर्डिंग होत्या परंतु तिथे बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नव्हता. अशा वेळेस आपल्या या मराठा बोर्डिंगची सुरुवात झाली. गणपतदादांनी आपले योगदान दिलं. ते योगदान किती महत्वाचं आहे मी एक दोन प्रसंगातून तुम्हाला सांगतो. मित्रांनो, त्यावेळचा समाज अत्यंत अनिष्ट रूढी परंपरांना मानणारा होता आणि त्यामुळे काय व्हायचं की या विद्यार्थ्यांच्या हे जे शिक्षणाचे जे वारे व्हायला लागले होते याला विशिष्ट समाजाची मक्तेदारी होती, ती मक्तेदारी कोणीतरी मोडेल या हेतूने हे शिक्षणाचे जे कवाड उघडी होत होती याला बंद पाडण्यासाठी, याला विरोध करण्यासाठी तत्कालीन समाज पुढे येत होता. मग तसंच झालं, आपल्या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेची स्थापना होत असताना आपली जी उदोजी बोर्डिंग आहे ती बंद पाडण्याचा कसोशीने प्रयत्न करण्यात आला, दगडफेक करण्यात आली, असंख्य प्रकारचे हल्ले करण्यात आले, वेगवेगळ्या प्रकारच्या कुठल्या लढवण्यात आल्या, तरी सुद्धा ही मंडळी थांबत नव्हती. तर मग आर्थिक नाडी कशा प्रकारे दाबली जाईल याकडे लक्ष दिलं गेलं. तिथे येणाऱ्या स्वयंपाकासाठी येणाऱ्या बायांना तिथे स्वयंपाकाला येऊ दिलं जात नव्हतं, त्रास दिला जात होता, विशेष म्हणजे हाकलून दिलं जात होतं. मग एक दिवस असा उजाडला की त्या विद्यार्थ्यांना जे काही तोडके मोडके 20, 25, 24 विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना जेवू घालण्यासाठी स्वयंपाक करण्यासाठी तिथे कोणी स्त्री नव्हती. अशा वेळी गणपतदादा मोरेंनी आपल्या सुविद्य पत्नींना तिथे आणलं आणि त्या विद्यार्थ्यांचा जेवणा खावण्याची व्यवस्था स्वतःच्या माऊलीने स्वतः भाकरी रांधून किंवा स्वयंपाक करून त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं कार्य केलेलं आहे. स्वतःच्या पत्नीला तिथे ठेवलं, संपूर्ण समाजाचा संपूर्ण जिल्ह्याचा विरोध पत्करून आणि धोका पत्करून त्या माऊलीने ते मराठा विद्या म्हणजे मी तर सलाम करेन त्या माऊलीला, गणपतदादा कर्मवीर गणपतदादा मोरेंचं आपण मोठ्याने नाव घेतोय, परंतु खऱ्या अर्थाने त्यांच्या पत्नीचं सुद्धा भूमिका या ठिकाणी महत्वाची आहे. आणि त्यांनी ते जी बंद पडत असलेली अवस्थेमध्ये असलेली आपली मराठा बोर्डिंग जी आहे ती ऊर्जित अवस्थेमध्ये आणली, नव्हे तिला 100% भक्कमपणे पाठिंबा दिला आणि स्वतःच श्रमदानाने तिथे आपलं कार्य केलं. मग ही गोष्ट कुठेतरी राजश्री शाहू महाराजांच्या कानावर गेली. दुसरा प्रसंग याच्यापासून, आणि हा प्रसंग जास्त तुम्ही काळजीपूर्वक ऐकला पाहिजे. माझ्या सहकारी बंधू भगिनींनाही मी विनंती करतो, एखाद वेळेस तुम्हाला माहित असेल किंवा माहित नसेल तर कृपया याच्याकडे लक्ष द्यावं. मी आता ते पुस्तक वाचत असताना तो प्रसंग बघितला आणि युट्यूबवरती ती माहिती चेक केली आणि त्या युट्यूबवरती समाज माध्यमावरती ती माहिती बघितल्यावर मलाही आश्चर्याचा धक्का बसला. राजर्षी शाहू महाराज कसे राजा, कसा जाणता राजा होता हे महत्वाचं. ही गोष्ट त्यांच्या कानावरती गेल्यानंतर कर्मवीर गणपत दादांना आणि त्यांच्या सुविद्य पत्नींना त्यांनी कोल्हापूरला बोलावून घेतले आणि त्यांचं कौतुक केलं, शाबासकीची थाप दिली. आणि शाबासकीची थाप दिली नाही तर राजा आपला एकदम दिलदार होता, भरपूर पैसा आपला अडका होता, परंतु पैसे कसे द्यायचे कुठे द्यायचे त्यांना माहित होतं. समाज माध्यमावरती सॉरी समाजाला आणि शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी लोकांना ते मदत करत.
सन्माननीय व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे गुरुजन वर्ग व चांदण्यांप्रमाणे चमकत असलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज कर्मवीर गणपतदादा मोरे यांची जयंती. मी इयत्ता 10वी अ ची विद्यार्थिनी कोमल गोरक्ष राऊत आज तुम्हाला कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्याविषयी माहिती सांगत आहे. गणपतदादांचे मूळ गाव पिंपळगाव बसवंत. दादांचा जन्म 1874मध्ये एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. पिंपळगाव म्हणजे ऐतिहासिक वारसा व दळणवळणाचे प्रमुख केंद्र असल्याने येथे अनेक चळवळी झालेल्या असल्या तरी गणपतदादांच्या कार्यामुळेच पिंपळगावची खरी ओळख संपूर्ण महाराष्ट्राला झाली. त्यांनी nashik जिल्ह्यातील बहुजन समाजाच्या विकासासाठी शिक्षणरूपी यज्ञात आपल्या आयुष्याची समिधा टाकली. परिस्थितीला न डगमगता स्वाभिमानी व बंडखोर प्रवृत्तीने अंधश्रद्धेच्या अंधकारात चाचपडणाऱ्या समाजाला नवीन दिशा दिली. शेतकऱ्यांना नवीन दिशा दिली.
अंधकारात दुष्काळात होरपळणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या अस्मितेची जाणीव करून दिली. चार भिंतीतल्या शाळेपेक्षा या परिस्थितीच्या अनुभवानेच गणपतदादांना खूप काही शिकवले होते. त्यांना देवभोळेपणा, अंधश्रद्धा यातून समाजाची अधोगती होती हे त्यांना कळले होते. समाजातील दुःखाचे कारण मुळापासून शोधून कसे काढता येईल याचाच ते सतत विचार करत असायचे. त्यांच्या या विचारांना ऐन तारुण्यात सत्यशोधक समाजाच्या विचारांची साथ मिळाली. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्याला ध्यानी घेऊन त्यांनी बहुजन समाजासाठी कार्य केले. बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी रक्ताचे पाणी केले. त्यांची झुंज, त्यांचा लढा, त्यांचा मान सन्मान इतका मोठा आहे की आज आपण त्यांची पूजा करत आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या सर्व कर्मवीरांनी आपल्या बहुजन समाजासाठी संकटांना तोंड देत संघर्ष करत काम केले आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.